नमस्कार, ViGaMi उदरभरण नोहेच्या आणखीन एका नवीन भागात आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विविध सणानिमित्त आपण गोड म्हणून पुरणपोळी बनवत असतो, त्यापैकीच एक आहे होळीचा सण. तर आज आपण पाहणार आहोत पुरणपोळी कशा प्रकारे बनवली जाते. चला तर मग जाणून घेऊया त्यासाठी लागणारं साहित्य. साहित्य: चणा डाळ, गूळ, मैदा, वेलची पावडर, सुंठ पावडर, जायफळ पावडर, मीठ, हळद, पाणी, तेल आणि तूप.
मम्मी, आपण आता होळीच्या पुरणपोळ्यांची तयारी करतो आहोत ना?
हो.
अं, तर काय आपलं कशी सुरुवात असणार आहे सर्वप्रथम?
ही आता मी डाळ आणली आहे चण्याची.
अच्छा,
हां,
ही चणा डाळ किती किलो आहे ही?
चणा अर्धा किलो आहे.
अर्धा किलो.
हां, ती आता मी भा ह्याच्यात भिजत टाकणार.
अच्छा, ही भिजत घालायची.
हां,
ही साधारण किती वेळ आपण भिजत घालणार?
साधारण पंधरा वीस मिनटं तरी घालावी लागते.
अच्छा, पंधरा वीस मिनिटं आपण भिजत घाल.
हां, जास्त जेवढी जास्त घालू एक अर्धा पाऊण तास तर ती जास्त चांगली फुगते.
समजा आदल्या दिवशी आपण भिजत घातली आणि दुसऱ्या दिवशी केली तसं नाही चालत.
नाही नाही नाही, खूप भिजते मग ते.
म्हणजे ज्या दिवशी करायची आहे त्या दिवशी आपले साधारण तास दोन.
हां, त्याच दिवशी सकाळी सकाळी ती भिजत घालायची.
अच्छा.
हां, ही आता मी भिजत घातली.
अच्छा.
आता ही प अर्धा तास तरी भिजेल.
अच्छा, अर्धा एक तास आपण भिजत घालणार.
हां हां, भिजत
ही अर्धा अर्धा किलो चणा डाळ.
अर्धा किलो चणा डाळ.
अच्छा, आणि ही आता एक तास भर भिजवली आपण आणि
हां, भिजत घातली म्हणजे काय, ती चांगली फुगणार आणि उकडायला पटकन ती लवकर उघडते.
हा. अच्छा, शिजणार लवकर.
भिजलं, हां, शिजणार लवकर.
अच्छा, आणि त्याच्यानंतर मग आपण
नंतर मग शिजवल्यानंतर हे पाणी वेगळं करणार, काढू बाजूला काढणार आणि त्याच्यात गूळ, वेलची, जायफळ, सुंठ हे घालून त्याचं मिश्रण एकत्र करून परत गॅसवर थोडा वेळ ते गरम करणार पाणी मुरेपर्यंत.
अच्छा. अच्छा.
आणि ते थोडं घट्ट झालं ना का परत ते उतरवायचं आणि नंतर आपलं पुरणाचं भांडं आहे त्यात त्यात हां
हा. अच्छा, आपण नंतर मग ते दाखवूच. आणि तत्पूर्वी एक प्रश्न, साधारण या अर्धा किलोच्या डाळीमध्ये किती आपल्या पुरणपोळ्या होतील एक अंदाज?
हां साधारण पंचवीस ते अठ्ठावीसपर्यंत होतात. हां हां, होतात, सहज होतात.
अच्छा, पंचवीस एक पुरणपोळ्या सरळ म्हणजे आपल्या लहान.
मीडियम केल्या तर पंचवीसपर्यंत होतात, छोट्या केल्या तर तीसपर्यंत होतात.
अच्छा.
हां.
अच्छा, तर आपण ते नक्कीच बघूया. तर मंडळी, एक छान आपण माहिती घेऊन येतो आहोत ही पुरणपोळ्यांची. आपल्या मराठी खाद्यसंस्कृतीतला एक हा सुंदर असा पदार्थ. जेव्हा काही सण उत्सव असतात आणि विशेष करून होळी असते त्यावेळेस आपण पुरणपोळ्या केल्या जातो. तर आपण या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की या पुरणपोळ्या कशा केल्या जातात. तर नक्की आपण हा व्हिडिओ असाच पुढे पाहत राहा. आपल्याला या व्हिडिओमध्ये पुढील माहिती केतकी देईल, कारण केतकी आणि मम्मी दोघं मिळूनच या पुरणपोळ्या करणार आहेत. केतकी, आता आपण पुढे काय करतोय?
डाळ पहिला आपण आता धुवून घ्यायचे.
अच्छा, ती आपण मगाशी जी भिजत घातलेली मम्मीने तीच.
हो हो, ती आता फुलून आली आहे चांगली, कारण आपण भिजत घातलं होतं त्याला.
अच्छा.
साधारण तासभर ती आपण भिजवली होती आणि आता आपण ती कुकरमध्ये घेऊन शिजवायची आहे.
अच्छा. अच्छा. हे साधारण किती वेळ आपण शिजवणार?
ही साधारण आपण पाच मिनटं शिजवायची आहे आणि त्याच्यानंतर गूळ आणि डाळीचं मिश्रण सगळं एकत्र करून ते ठेवायचं आहे.
अच्छा. अच्छा, आपण हे आधी भिजत घातलेलं सगळं पाणी काढणार त्यातलं आणि अच्छा.
हो हो, पाणी सगळं गाळून घ्यायचं आणि ती कुकरमध्ये शिजायला ठेवायची, किंवा आपण डायरेक्ट नुसती टोपामध्ये देखील शिजवू शकता.
आणि अच्छा, कुकरमध्ये म्हणजे एखादी शिटी वगैरे काढायची गरज आहे की नाही काढली तरी?
नाही नाही.
म्हणजे आपण ही डाळ मागाशी भिजत घातलेली आणि आता ती आपण कुकरमध्ये काढतोय आणि थोडा वेळ शिजल्यानंतर आपण ती डाळ अजून मऊ होईल. आता ही बघा भिजत घातलेली, तर आता ही साधारण बघा सहज तुटते, म्हणजे नखाने आपल्याला तुकडा पडतो, म्हणजे फुलली आहे ती. आणि हीच आता आपण कुकरमध्ये लावल्यानंतर ती अजून मऊ होईल आणि त्यानंतर आपल्याला ती वाटून घ्यायची आहे ना, बरोबर की?
हो.
अच्छा.
ह्याच्यावर साधा ह्याच्यात साधारण आपण डाळीच्या वरती येईल तेवढं पाणी ठेवायचं आहे.
अच्छा, म्हणजे डाळीची जी लेवल आहे त्याच्या थोडं किंचित.
हां, डाळीची लेवल आहे त्याच्या वरपर्यंत थोडं पाणी ठेवायचं आहे.
मंडळी हे बघा, ही आपली डाळ पूर्णतः भिजली आतमध्ये आणि वरती साधारण एखाद इंच वगैरे होईल एवढं पाण्याचा आपण हा थर केला, कारण ही आपली डाळ त्याच्यामध्ये व्यवस्थित शिजेल.
आपण आता हे गॅसवर ठेवूया.
आपला गॅस याचा झाल्यापासून जरा पटकन पेटतो ना, एकदम पॉवरफुल.
हं.
ते आपण गॅसवरती ठेवलेली आहे आणि पुढच्या तयारीला आपण लागणार आहोत. आपण दाखवूया काय काय साहित्य लागणार आहे ते. आणि हे गूळ वगैरे.
आता अर्धा किलो डाळ होती आपल्याकडे, त्याच्यामुळे आपल्याला साधारण डाळी एवढंच गूळ घ्यायचा आहे. तो गूळ आता आपण थोडा विळीवरती किसून घेऊया, म्हणजे तो जरा वितळला जाईल लगेच.
अच्छा, म्हणजे अच्छा केतकी, आपण व्हिडिओच्या सुरुवातीला आपलं साहित्य तर दाखवलं आहे, आपण काय काय वापरणार आहोत, तर तरी एकदा तू आपल्या प्रेक्षकांना दाखव की आपण काय काय साहित्य घेतलंय.
आपल्याला लागणार आहे चण्याची डाळ, गूळ, मैदा, सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर.
अच्छा. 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 अच्छा, आपण ते एकत्र मिक्स करून पूर्ण हे करू.
हो, सगळी एकत्र ती मिक्स केलेली आहे.
अच्छा.
आणि हळद लागणार आहे आपल्याला मैद्यामध्ये घालायला आणि मीठ.
अच्छा, हळद आपण मैद्यामध्ये का आपल्याला रंग मिळेल म्हणून.
हो, रंगासाठी.
अच्छा, आणि केतकी आपण तूप देखील घालतो ना?
हो, तूप आपण लावणार आहोत. पोळी झाल्यानंतर गरम गरम पोळीला आपण तूप लावणार आहोत.
अच्छा, म्हणजे त्याची एक वेगळी खमंग आणि चव लागेल.
हो हो.
अच्छा, तर बघूया आपण आता पुढे काय काय करणार आहोत.
तरी आपली कुकरमध्ये आपण मगाशी जी डाळ लावलेली ती मस्त शिजून अशी बघा अशी सॉफ्ट झाली. आपण आता हात नाही लावणार कारण गरम आहे कुकर, नुकताच केतकीने तो उघडला आहे. आणि आपण हे आता काय आपल्या त्या भांड्यामध्ये आपण वाटून घेणार.
ही आता आपण ह्याच्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यातलं सगळं पाणी आपल्याला गाळून काढायचं आहे.
अच्छा, सावकाश. मंडळी बघा, आपण हे चवीने एवढं काय काय खातो, आपल्याला बाहेर देखील हे पदार्थ असे तयार मिळतात, पण हे तयार करताना जे त्यामागच्या महिला असतात किंवा जी कोणी व्यक्ती असेल हे बनवण्यासाठी जी मेहनत घेते त्यांना किती या दिव्यातनं बाहेर पडावं लागतं. म्हणजे आता ही एवढी गरम गरम वाफाळलेली डाळ आपण कुकरमधनं काढून घेतली, ते करताना त्यांना देखील तितकीच काळजी घ्यावी लागते. त्यामुळे आपण जेव्हा कधी अन्न आपण आपल्या ताटात असतं ते कधीही वाया घालवू नये. आपल्याला हवं असेल तेवढंच घ्यावं, भले ते आपल्याला दिसेल किती सुंदर असेल, किती चविष्ट असेल, तर आपल्या ताटात तेवढंच अन्न घ्या जेवढं आपल्याला आवश्यक आहे आणि वाया घालवू नका. तर हे बघा, ही डाळ शिजली आहे आणि हे बघा गरम आहे, चटका लागतोय.
हो, ठेव.
हे बघा, ही अशी पूर्ण आता सहज स्मॅश होते, म्हणजे सहज ती आपल्याला हे होते. तर मग आपल्याला याचं पुरण बनवायचं आहे, तेव्हा मग ते गूळ आणि या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत आपण दाखवल्या त्या सगळ्या आपण मिक्स करणार आहोत. आता ते वाफवलेल्या जी डाळ होती, आपण जी डाळ उकडली त्याचं हे जे पाणी आहे ते आपण काढून टाकतोय. हे पाणी आपण वापरणार की आपण टाकून देणार?
हो, आपण ठेवायचं आता, त्याची आमटी करतात,
अच्छा, आपण म्हणजे या पाण्याचा देखील वापर करतो आमटी बनवण्यासाठी. त्याला आपण काय म्हणतो? काट,
कटाची आमटी.
कटाची आमटी. वा. तर हे बघा, आपण ते डाळीचं वाफवलेलं जे पाणी होतं ते देखील काढून घेतलंय आणि आपण त्याची कटाची आमटी बनवणार आहोत.
आता आपण याच्यात गूळ घालणार आहोत आणि हे सगळे मिश्रण आता आपल्याला एकत्र करून घ्यायचे.
अच्छा, आपण हे गूळ कापून घेतलं ना मगाशी, कापून घेतल्यामुळे ते लगेच त्याच्यामध्ये विरघळेल.
हो हो.
आणि आपण
आता गुळाला साधारण पाणी सुटत राहील.
अच्छा, हे डाळ उकडलेली, गूळ आणि त्याचं हे मिश्रण आपण एकत्र करतो आहोत.
साधारण गुळाचं पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय.
अच्छा, तोपर्यंत ढवळत राहायचं का?
नाही नाही,
आणि बाकीच्या ज्या आपण जे हे घेतलेली वेलची पावडर किंवा इतर गोष्टी त्या कधी टाकायच्या?
त्या आता टाकायच्या थोड्याच वेळाने.
अच्छा, म्हणजे शिजत असतानाच त्याच देखील घालायच्या आपण.
हो हो.
आता ह्यातलं पाणी साधारण आटलंय, तर आपण ही सुंठ, जायफळ आणि वेलची पावडर केलेली आहे ती ह्याच्यामध्ये घालायची.
अच्छा अच्छा, ते रटरट आहे ना पूर्ण, म्हणजे पाणी आटलंय. आणि आपण हे सगळं मिक्सर कसलं कसलं होतं, सुंठ, जायफळ आणि वेलची पावडर, ते आपण मिक्स बारीक केलेलं आणि ते आता आपण टाकलं याच्यामध्ये.
जायफळ आणि वेलची पावडर. हो
याने काय याला एक चव येईल आणि एक सुगंध देखील येईल. हे लगेच मिक्स होईल ना, कारण आपण आधीच बारीक केलं आणि ही डाळ वगैरे आपली शिजलेली आहे चांगली.
हो हो. चवीपुरतं मीठ आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
अच्छा, परत आपल्याला त्या मैद्याच्या पिठाचं आपण हे करणार आहोत पोळ्या, त्याच्यात पण टाकू ना मीठ थोडं,
हो हो, त्याच्यामध्ये आपण हळद आणि मीठ घालणार आहोत.
म्हणजे आपल्याला एवढी काळजी घ्यावी लागेल की मीठ जास्त होणार नाही, कारण दोन ठिकाणी आपण मीठ वापरतोय, बरोबर?
हो हो.
हे आता मैदा घेतलाय.
अच्छा,
हा हा पाऊण किलो मैदा आहे.
पाऊण किलो मैदा आणि आपण मगाशी डाळ घेतलेली ती आपली अर्धा किलो.
हा अर्धा किलो, हा अर्धा किलो अर्धा किलोला पाऊण किलो मैदा लागतो.
अच्छा,
हा त्याच्यात थोडंसं मीठ टाकलंय, हळद टाकली आहे कारण कलर दिसतो पिवळा.
हां, अच्छा, पिवळसर आपल्या पोळ्या होण्यासाठी आपण त्यात हळद टाकली आहे.
हा हळद टाकली. आता हे मळून घ्यायचं.
हे एकजीव करायचं ना मळून पूर्ण.
हा जसं चपातीचं पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं.
हे मिश्रण आपण आता हळद, मैदा, त्याच्यात थोडंसं मीठ घातलंय आणि पाण्याने आपण ते चपात्या जसं आपण चपातीचं पीठ मळतो, चपातीसाठी जे पीठ लागतं तसंच आपण हे मैद्याचं पीठ आपण मळणार आहोत. ते एकजीव करणार आहोत पूर्ण. आणि या बाजूला केतकी आपण जे पुरण बनवणार आहोत त्याचीही तयारी चालली आहे. हे पुरण बनवण्याचं भांडं आहे, हे आपल्याला बाजारात सहज उपलब्ध होतं आणि त्याच्यामध्ये आपण जे डाळ शिजत घातलेली आणि त्याच्यामध्ये गूळ वगैरे घातलेलं ते सगळं साहित्य एकत्र करून ते पुरण काढता येतं. सुरुवात आहे, हे बघा आपल्याला खाली दिसत असेल, हे बघा पुरण हळूहळू तयार होत आहे आणि ते आपण या पुरणपोळ्यांमध्ये भरणार आहोत.
त्या पिठात थोडंसं तेल टाकणार.
अच्छा,
हां,
तेल का म्हणजे आपलं हे मऊ होण्यासाठी.
मऊ होण्यासाठी. हां, मऊ होण्यासाठी. आणि हे चांगलं मिश्रण करून पीठ थोडा वेळ ठेवून देणार.
अच्छा, म्हणजे हे मळून आपण थोडा वेळ असंच ठेवून देणार.
थोडा वेळ, हां, एक पाच दहा मिनटं.
अच्छा, बरीच मेहनत आहे ना मम्मी याच्या मागे.
हो, खूप मेहनत आहे.
म्हणजे साधारण आपले दोन ते तीन तास सहज,
सहज जातात.
आणि जर कोण सोबत असेल तर थोडं सोपं होईल, नाही तर एकट्याला जर करायला गेलं तर हे भारी.
एकट्याला नाही जमत, भारी पडतं ते सगळं.
अच्छा
पीठ जरा असं मळून चांगलं.
अच्छा, हे आपलं आता पीठ झालंय ना बऱ्यापैकी मम्मी?
हां हां, झालंय झालंय. आता हे जरा असं मळून चांगलं एकजीव करायचं.
अच्छा,
हां
मीठ आपण मम्मी याच्यामध्ये पण टाकतो पुरणात आणि
हां, थोडंसं पुरणात पण टाकतो, मग चव चांगली येते.
अच्छा, पण बघावं लागेल ना, जास्त होऊ नये म्हणून तेवढी काळजी पण घ्यावी लागेल.
हां, काळजी घ्यावी लागते.
तर मंडळी हे बघा, आपलं हे पुरण तयार झालंय. आपण जे भांडं होतं त्याच्यामध्ये आपण नीट हे वाटून घेतलंय आणि ते सगळं मिश्रण कसं करतात ते आपल्याला आपण यापूर्वीच दाखवलंय. तर हे बघा, हे पुरण तयार झालंय आणि आपण आता पुरणपोळ्या लाटायला घेणार आहोत. पक्ष्यांना आपण जीव लावला की ते बघा किती आपल्या घरी एकदम बिनधास्त येतात. आणि सध्या चिऊताई दुर्मिळ होत चालली आहे, पण ती आपल्या घरी बघा किती प्रेमाने येऊन आपला दाना टिपून सहज निघून जाते.
हा, आता मैद्याचा गोळा करून घेतलाय.
अच्छा,
हां, तो आता थोडासा लाटणीने मी बाजू एक पसरट करणार.
अच्छा, म्हणजे आपल्या चपात्या लाटतो तसंच आपण करणार.
तर तोच प्रकार. हां, फक्त ह्याच्यात पुरण भरतो म्हणून पुरणपोळ्या. हां
अच्छा, हे आधी आपण असे गोळे बनवले आणि त्याच्यानंतर ही पुरी बनवतात तेवढ्या आकाराची ही पोळी बनवली आणि त्याच्यात आता
हां हां, आता हा त्या पुरणाचा गोळा करून तो आतमध्ये ठेवला असा.
अच्छा.
हां, आणि तो असा जवळ करून असा एकत्र केला, असा दुमडला.
अच्छा,
हां, आता आपला गोळा तयार झाला पुरणाचा.
म्हणजे आता पूर्णाने भरलेला आपला गोळा तयार झाला.
हा तयार झाला. आता हा आपण पोळपाटावर लाटणार. आता ही भरलेली ही गोळी अशी पीठ लावून घेतली आहे.
अच्छा,
हां, आता ती लाटणीने चपातीसारखं
ते आपण मगाशी आता भरलेली पुरण तीच ही आपण
हां
लाटायला घेतली. म्हणजे चपात्या लाटतात तसंच आपण.
लाटायला तसंच लाटायचं. हां, पण ते आतमध्ये पुरण असतं.
अच्छा, पण जपून लाप लाटायला लागत असेल ना, तर ते फुटून बाहेर वगैरे येण्याची पण.
चपात हां, जपून. हां, बाहेर येण्याची शक्यता असते.
ही पोळी आता आपण भाजून घेऊया.
अच्छा, आपण ती ती लाटली व्यवस्थित आणि आता ही भाजणार. आपण काय नॉर्मल आगीवरती की जरा गॅस फास्ट असणार आपला?
नाही, साधारण फास्ट असतो, जास्त फास्ट नाही ठेवू शकत,
अच्छा, नाहीतर मग ती करपण्याची वगैरे शक्यता.
करपण्याची शक्यता असते. हो
अच्छा. आणि आपण हे त्याचं डाळीवरचं जे पाणी आलेलं उकडल्यानंतर त्याचीही कटाची आमटी बनवली आहे ना?
हो हो.
आणि आपण या पोळ्या आहेत त्या त्याच्यात बुडवूनही खाऊ शकतो किंवा तुपाबरोबर खाऊ शकतो.
हां, तुपाबरोबर पण खाऊ शकतो.
आणि ही आमटी काय त्याला आपण साधारण आपलं नेहमीचं वाटण असतं ते लावून.
हो, कांदा खोबऱ्याचं वाटप आपण त्याला घातलंय आणि फोडणीला कढीपत्ता, लसूण आणि जिरं राई.
अच्छा. अच्छा, म्हणजे त्या डाळीच्या पाण्याचा देखील आपण वापर करून एक छान ही कटाची आमटी केली आहे. आणि या पोळ्या बघा कशा छान मस्त फुलल्या आहेत, खमंग. या मंडळी तुम्ही सुद्धा या होळीच्या मुहूर्तावरती पुरणपोळी खायला आपल्या घरी. आणि बघा मस्त तुपाची धार त्याच्यावरती केतकीने सोडली आहे. या पोळ्या कशा दिसतात नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्याला ही पद्धत कशी वाटली पुरणपोळ्याची. नेहमीची आपली ही घरगुती सगळे अशाच प्रकारे पुरणपोळ्या केल्या जातात, त्याची पद्धत आपणास कशी वाटली ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
तर मंडळी, कसा वाटला आपल्याला हा व्हिडिओ? आपल्याला असे कोणते कोणते पारंपरिक पदार्थ आपल्या चॅनलवर पाहायला आवडतील नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आपण जर ViGaMi चॅनलवर नवीन असाल तर नक्की ViGaMi चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणारे सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तोपर्यंत जो आनंदाने खाणार तो समाधानाची ढेकर देणार. धन्यवाद.